नमस्कार, Shri Swami Samarth. पूजा करताना डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, याचा खरा अर्थ काय समजून जा, देव तुमच्यावर. अनेकदा जर आपण पाहिले असेल की पूजेच्या वेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रू येतात किंवा रडायला लागतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया यातून काय सूचित होते. पूजा करणं म्हणून मनाला शांती लाभणं, पूजा करणं म्हणजे देवाशी एकरूप होणं, पूजा करणं म्हणजे देव आपल्या देवावरील प्रेम व्यक्त होणं, पूजा करणं म्हणजे आपल्या भावना देवापर्यंत पोहोचणं. हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व दिले. प्रत्येक घरात रोज पूजा केली जाते. भगवंताशी भक्तीने जोडले राहणे हाच दुःखातून मुक्ती मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. देवासमोर नतमस्तक होतात, अनेकांच्या डोळ्यातून पाणी येतं, पण असं का होतं याचा खरा अर्थ काय? भक्ताकडून एखादी चूक नाही झाली तर काय सांगितलंय शास्त्रात, काय सांगतात ज्योतिषी, जाणून घ्या. भक्तीचा मार्ग खूप कठीण. काही लोक आपले संपूर्ण आयुष्य देवाला समर्पित करतात. देवाची भक्ती हा आपल्या जीवनाचा आधार मानतात. तसं पाहायला गेलं तर भक्तीचा मार्ग खूप कठीण आहे, पण त्याची अनुभूती सर्वात सुंदर आहे. अनेक वेळा हा विचार मनात येतो की आपल्या प्रार्थने प्रार्थना देवापर्यंत पोहोचत आहे की नाही. एका वृत्तसंस्थेने घेतलेल्या मुलाखतीत काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्याच्यावरून तुम्ही देवाजवळ आपल्या संकेत दिसतात. पूजा करताना डोळ्यातून अश्रू येतात. ज्योतिषी सांगतात पूजा करताना डोळ्यातून अश्रू येऊ लागतात असे तुम्हाला अनेकदा वाटले असेल. शास्त्रानुसार पूजा करताना डोळे ओले होणे, अश्रू येणे, झोप येणे आणि शंका येणे हे मोठे रहस्य आहे. जाणून घेऊया पूजा करताना डोळ्यातून अश्रू का येतात? अश्रू आपल्या उपासनेने यश दर्शवतात का? पूजा करताना जर एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू येत असेल तर याचा अर्थ तुम्हाला दुःख लवकर संपणार आहे. तसेच तुम्ही दृष्टावर मात करू शकाल. पूजेच्या वेळी अश्रू येणे देखील स्वच्छ मनाचे लक्षण असल्याचे सांगितले आहे. या काळात तुम्ही समजले पाहिजे की तुम्ही तुमच्या मनातील वाईट गोष्टीवर विजय मिळवला आहे. अनेक प्रकारचे विचार येतात. शास्त्रानुसार खऱ्या मनाने केलेली उपासना देव नेहमी स्वीकारतो. पूजा करताना एखाद्या व्यक्तीला झोप लागली तर त्याचा अर्थ व्यक्तीच्या मनात दुहेरी विचार असतात. त्याच्या मनात अनेक प्रकारचे विचार येत असतात. जर तुम्ही अशांत अवस्थेत देवाची पूजा केली तर तुम्हाला झोप येऊ लागते. पूजा करताना हात जळणे, दिवा लावताना किंवा कोणत्याही विधी करताना तुमचा हात जळत असेल याचा अर्थ तुम्ही पूजा करताना चूक केली आहे. अशा स्थितीत देवाची आराधना आणि विधी योग्य प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. पूजा यशस्वी होण्याची चिन्हे. जेव्हा पूजेच्या वेळी दिव्याची ज्योत वरच्या दिशेने वाढू लागते तेव्हा समजून जा की तुमच्या पूजेचे देव प्रसन्न झाला आहे. पूजेच्या वेळी तुमच्या घरी पाहुणे आले तर याचा अर्थ देव तुमच्यावर खूप प्रसन्न झाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.